पुण्यातील मानाचे 5 गणपती कोणते?
अच्छा, मला 5 तर माहीत, पहिला माहिती आहे.
कोणता?
कसबा, कसबा, अजून गुरुजी तालीम, अजून केसरीवाडा. सिरियल नाही माहीत, पण नाही माहिती आता तीनच माहीत झाले. तुळशीबागेत मानामध्ये नाही येत, नाही तुळशीबाग येतोय, दगडूशेठ मानाचा नाही आहे. 5 मध्ये तुळशी.
गणपतीचं वाहन कोणतं?
मूषक, उंदीर.
एक असा देश आहे की त्या देशातील चलनी नोटावर गणपतीचा फोटो आहे, तो देश कोणता?
नाही सांगता येत.
गणपतींच्या आई वडिलांचं नाव काय?
पार्वती आणि शंकर.
आणि गणपतीच्या पत्नीचे नाव?
रिद्धी सिद्धी.
असा एक ग्रंथ आहे की जो व्यासांनी सांगितला आणि गणपतीने त्याचं लेखन केलं, तो प्रसिद्ध ग्रंथ आहे असा, तो कोणता?
आता नाव मला नाही आठवत आहे. नाही, नाही सांगू शकत.
ताईंनी 3 प्रश्नांची उत्तरं ही बरोबर दिलेली आहेत, त्यामुळं ताईंना प्रभात आणि कात्रज डेअरीकडून हे मोदक भेट.
Thank you.